सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावणाऱ्या विरोधात एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य टायगर फोर्स ग्रुप महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे व राष्ट्रीय प्रदेश उपाध्यक्ष किरण गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे योगेश सूर्यभान माळी यांनी आमरण उपोषण आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील गट क्रमांक 516 अबकड येथील आदिवासी समाजाचे सातबारा उतारे नाव असलेल्या जमिनींचा त्यांना तात्काळ ताबा देण्यात यावा, तसेच गटातील काही धमकवणाऱ्या व दहशत निर्माण करणाऱ्यावर तात्काळ फौजदारी कार्यवाही करण्यात यावी. सिन्नर शहरातील गट नंबर 1043-2 मधील बेकायदेशीर जमीन बळकावणाऱ्या व धमकावणाऱ्या व महिलांची छेडछाड करणाऱ्या गुंडांवर अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल करावेत व ती जमीन व मालक यांच्या नावे करावी, तसेच त्या आदिवासी कुटुंबांना संरक्षण द्यावे. गट नंबर 141-3 मधील बेकायदेशीर बळकवलेली जमीन ही मूळ मालकाला तात्काळ देण्यात यावी व अनुसूचित जाती जमातीप्रमाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करावा. गट नंबर 912 गाव भाटवाडी जामखोलमळा येथील बळकवलेली जमीन मूळ मालकाला देण्यात यावी. वनविभाग व गायरान जमिनीवर असणारे अतिक्रमण असणारे जमिनी आदिवासी बांधवांच्या नावावर करण्यात याव्या. आदिवासी बांधवांना गाव पंचनामाद्वारे रेशन कार्ड व जातीचे दाखले तसेच विधवा पेन्शन योजना तात्काळ देण्यात यावी. सिन्नर वावीवेसमधील सर्व आदिवासी बहुजन समाजाचे नावे सिटी सर्वेप्रमाणे लावण्यात यावे. नंबर 410 मिरगाव शिवारातील आदिवासी बांधवांच्या जमिनीचे खनन करणाऱ्यांवर तात्काळ अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे व यासारख्या विविध समस्यांसाठी शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करून देखील एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य टायगर फोर्स ग्रुप महाराष्ट्र राज्य यांना निराशा हाती आल्याने सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे तसेच प्रदेश उपाध्यक्ष किरण गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली संस्थापक अध्यक्ष योगेश माळी यांनी अन्न पाणी त्याग करून आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. याप्रसंगी त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दर्शवण्यासाठी नाशिक महिला आघाडीच्या अध्यक्षा आशा बर्डे, जिल्हा संघटक नवनाथ माळी, सिन्नर तालुका अध्यक्ष सागर वाघ, सिन्नर युवा तालुका अध्यक्ष सागर पवार, निफाड तालुका युवा अध्यक्ष मदन मोरे, टायगर फोर्सचे अध्यक्ष अक्षय निर्मळ, विद्यार्थी संघटना युवा अध्यक्ष अलका माळी, अरुणा पवार, वंदना पवार, हिराबाई मोरे, मीरा मोरे, रंजना माळी, बाळू पवार, शांताराम पवार, अरविंद सूर्यवंशी आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि टायगर फोर्सच्या या बॅनरखाली सिन्नर तालुक्यामधील आदिवासी समाजाच्या ज्या अनेक समस्या आहे त्यामध्ये जमिनी नावावर असून या ठिकाणी त्या जमिनीवरती दुसऱ्याच लोकांचा कब्जा आहे. त्या ठिकाणी ते लोक या ठिकाणी धनदांडगे लोक आदिवासी समाजाला धमकावण्याचा प्रयत्न, यानंतर का आदिवासी समाजाच्या जमिनीला लाटण्याचा प्रकार या सिन्नर तालुक्यापासून या ठिकाणी उदयास आलेला दिसतोय. काही धनदांडगे, काही बिल्डर लोक अशा पद्धतीने हे लाटण्याचा प्रकार या सिन्नर तालुक्यामध्ये चालू आहे. यानंतर आदिवासी जमीन उत्खननाचा प्रकार देखील या ठिकाणी चालू आहे आणि कुठलीही शासनाची परवानगी न घेता. मग माझी भूमिका अशी आहे की आज या लोकांना परवानगी देतो कोण? आणि जर परवानगी नसताना हे लोक जर उत्खनन करत असेल, हे लोक जर जमिनीवर बेकायदेशीर कब्जा करून देत असेल, त्यांच्यावर कारवाई करीत नसेल आणि अधिकारी जर मूग गिळून बसत असेल तर याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा देखील कुठेतरी सहभाग या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. आणि म्हणून या अनुषंगाने आज अनेक प्रश्न घेत त्यामध्ये दोडी बुद्रुक आहे गट नंबर 516मध्ये, त्यामध्ये आदिवासी समाज बांधवांच्या पूर्वतन जमिनी दिलेल्या आहे, ज्या पूर्वी या ठिकाणी प्रशासन द्यायचं जमिनी दिलेल्या आहे, परंतु या जमिनीवर दुसऱ्याच लोकांचा कब्जा आहे. मग आमची भूमिका अशी आहे की जर आज तुम्ही जर आदिवासी समाजाच्या जमिनीवर जर दुसऱ्यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर कब्जा केला, त्याचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती अनुसूचित जाती जमाती ॲक्ट 318 नुसार गुन्हा दाखल होतो. परंतु या लोकांवर अद्याप गुन्हा का दाखल नाही, हा एक प्रश्न माझा या ठिकाणी आहे. त्यानंतर सिन्नरमधील गट नंबर 1043-2 यामध्ये काही या सिन्नर तालुक्यातील गावगुंडांनी, काही या ठिकाणी बिल्डरांनी, काही यांचे एक धंदे झालेले पोटापाण्याचे, यांनी या आदिवासी समाजाची जमीन या ठिकाणी तिच्यावरती नावे खोटे कागदपत्र करून घेतले आणि ती जमीन बळकावण्याचा प्रयत्न चालू होता, परंतु सामाजिक संघटनेच्या आम्ही पुढाकारातून ते प्रकरण थांबलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये त्याच्यावरती जे जे काही दोषी ठरेल, जे जे काही अधिकारी त्याच्यामध्ये सापडतील त्यांना या ठिकाणी सुट्टी देणार नाही आहे. त्यानंतर आहे गट नंबर 141-3 मधील जी बेकायदेशीर जमिनी आहे मूळ मालकाला पुन्हा द्यावी आणि या ठिकाणी सुद्धा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न, गुन्हा दाखल करा ही मागणी आहे. त्यानंतर भाटवाडी गट नंबर 912मध्ये जामखोळमाळा येथील बळकावलेली जमीन आहे ती मूळ मालकाला देण्यात यावी, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. आणि वन विभाग आहे, गायरान जमीन आहे, त्याच्यावरती आदिवासींचं अतिक्रमण आहे, याही आदिवासींच्या नावावर होण्यात यावी ही मागणी या ठिकाणी आहे. त्यानंतर आदिवासी बांधवांना गाव पंचनामाद्वारे दाखले. आता आम्ही महाराष्ट्र महाराज्य स्व अभियान अंतर्गतमध्ये 2017-18मध्ये भरपूर या ठिकाणी जातीचे दाखले 4,500-5 हजार दाखले वाटलेले आहे आम्ही. आताही प्रदेश उपाध्यक्ष किरणभाऊ गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते कॅम्पचं आयोजन आम्ही घेतलेलं आहे. आणि हे सगळे प्रश्न या ठिकाणी सिन्नर वावीएसमधील आदिवासी समाजाचे नावे सिटी सर्वेप्रमाणे नाव आहे. सिन्नरमधील या ठिकाणी एकदम बहुसंख्य समाज बांधव तिथे राहतो, सिटीप्रमाणे नोंद व्हावी हीच मागणी आमची आहे. परंतु त्या मागणीकडे या प्रशासनाने जाणून बाजून या ठिकाणी कानाडोळा केला का हा प्रश्न आम्हाला आहे. आणि मिरगावमधील गट नंबर 410 याच्यामध्ये काही कंपनी आणि केशव गायकवाड म्हणून एक धनदांडगा एक चोर भामटा या ठिकाणी आहे. या भामट्याने आदिवासीच्या जमिनीचा या ठिकाणी 10 एकरमध्ये मुरुम उत्खनन केलेलं आहे. त्याचाही प्रशासन या ठिकाणी आता प्रशासनाला विचारलं तर ते सांगतात की आमचं चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे, पण आता कुठली चौकशी होत नाही. म्हणजे तुम्ही प्रशासन या ठिकाणी खतपाणी घालता का काय, हा प्रश्न आज या ठिकाणी सामान्य जनता या ठिकाणी विचारत आहे. आणि आज हे सगळे प्रश्न घेत की संघटनेचे एकलव्य भिल्ल असोसिएशनचे या ठिकाणी जे संस्थापक अध्यक्ष आहे, जे संघटनेचे प्रमुख आहे, या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे दिलेला आहे धुरा, तर ते योगेश माळी यांची आता हे दुसरं उपोषण आहे. म्हणून त्यांचा लढा या ठिकाणी बळकट होण्यासाठी सर्व संघटना, एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य, एकलव्य भिल्ल असोसिएशन या आणि पूर्ण कमिटी, आणि हे फक्त 5, 50, 100 कार्यकर्त्यांचं या ठिकाणी उपोषण आहे. परंतु येत्या काळामध्ये जर या ठिकाणी जर आत्ता कानाडोळा जर झाला, कारण आता हे स्मरणपत्र दिलेलं आहे, तर येत्या काळामध्ये भव्य स्वरूपाचं या ठिकाणी मग या ठिकाणी उभं राहायला सुद्धा तहसीलवरती आम्ही जागा ठेवणार नाही. आणि जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही थांबणार नाही. मग आमचा जीव गेला तर चालेल, आमचा प्रपंच आम्ही या ठिकाणी आणू, इथं उभारू आणि मग प्रश्न कसे मार्गी लावत नाही, फक्त छक्के पंजे खेळायचं काम इथले तहसीलदार करता का काय, असा प्रश्न आमचा तहसीलदारांना आहे. या ठिकाणी राजकीय या ठिकाणी हस्तक्षेप आहे का काय, असा देखील माझा प्रश्न या ठिकाणी आहे. मग राजकीय असेल तर त्यांना त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ, प्रशासकीय यंत्रणा असेल तर त्याही पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर देण्यासाठी कागदपत्री कायद्याची लढाईमध्ये आम्ही या ठिकाणी कुठे कमजोर पडणार नाही, एवढंच सांगतो.
आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी आम्ही एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य तर यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय मंगेश भाऊजी आवताडे तसेच प्रदेशाध्यक्ष किरण भाऊ गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे उपोषण आपण चालू केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज हे उपोषणाची वेळ आलीच नव्हती पाहिजे, कारण की दिनांक 3 सप्टेंबर 2023 रोजी मी याच सिन्नर तहसील कार्यालयावर उपोषणासाठी बसलेलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी मला एक महिन्याचा कालावधी दिला होता की या सिन्नर तालुक्यातील जमिनी बळकावणाऱ्यांविरोधात कारवाई केली जाईल व त्यांच्या जमिनी त्यांना पुन्हा आम्ही आमच्याकडून देण्यात येतील अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली होती. परंतु या सिन्नर तहसीलदार याच्यावर काय कारवाई केली हे अद्यापही अस्पष्ट झालेलं आहे, कारण की आता 3-4 महिने उलटूनही याच्यावर काय कारवाई झाली ही अद्यापही आमच्यापर्यंत पोहोचली नाही आहे. आता मी पुन्हा एकदा या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आता या ठिकाणी मी अन्नपाणी त्याग करून उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु या ठिकाणी 3 महिन्याच्या कालावधीत इथल्या प्रशासनाने काय कारवाई केलेली आहे, कुठले अहवाल मागितलेले आहे, हे सर्व सर्व प्रकरणाची माहिती मी घेतल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाहीत. तसेच याच्यामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाल्याशिवाय हे उपोषण कुठल्याही प्रकारे मागे घेण्यात येणार नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने ही वेळ यायलाच नाही पाहिजे. यांना कुठंतरी या स्थानिक क्षेत्रातलं जे राजकीय पुढारी आहेत यांचं पाठबळ असल्याचं मला नक्की आढळून येतं आहे. कारण की आदिवासी समाज हा खूप गरीब परिस्थितीत जगत आहे आणि वेळोवेळी त्यांच्यावर अन्याय होतो आहे. इथं सातबारे असताना त्यांच्या जागे बळकावण्यात येत आहे, तरी स्थानिक प्रशासन काहीच कारवाई करत नाही. मग याचा अर्थ इथं काहीतरी उलाढाल शासकीय अधिकाऱ्याकडून होती आहे. याची चौकशी झाल्याशिवाय आणि संबंधित अहवाल ज्यांनी तहसीलदारांनी मागवलेले आहे, या जेवढे प्रश्न आहेत याचे अहवाल जे मागवले यांचे आमचे शिष्टमंडळाकडून पूर्तता झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं आता आश्वासनावर मी उपोषण मागं घेणार नाही आहेत.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. तर सिन्नर तालुक्यातील वावेस परिसरातील इंदिरानगर म्हणून आमचा परिसर आहे. तर या परिसरामध्ये सिटी सर्वेला आमचे नावं लागले पाहिजे, नाहीतर मग आम्ही नावे नाही लावले तर आम्ही येत्या काळामध्ये मोठा बंड पुकारू आणि 4 ते 5 हजार पब्लिक आम्ही गोळा करून इथे आंदोलन करू.